नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ चालक आणि शिपाई या पदासाठी अर्ज भरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही यादी कशाची असणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, नागपूर बेंच यामध्ये शिपाई या पदाची भरती निघालेली होती, ठीक आहे, आणि यासाठी तुमची एक्झाम पण झालेली आहे, ठीक आहे, स्क्रीनिंग टेस्ट झालेली आहे. तर तुम्हाला आता एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे आणि कोणते विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहे फिजिकल फिटनेस टेस्टसाठी, ठीक आहे, याची यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे. अगोदर आपण पिऊनची यादी पाहू, नंतर ड्रायव्हरची पाहू, चालकची पाहू, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला एक्झाममध्ये मिळाले मार्क्स यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. स्क्रीनिंग टेस्ट यावर क्लिक केल्यानंतर हे जे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होऊन जाईल. तर तुमची जी एक्झाम आहे 30 ऑक्टोंबरला झालेली होती आणि यामध्ये तुमचा सीट नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन ID दिलेला आहे आणि तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचा जिल्हा आणि तुम्हाला 30पैकी किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, ठीक आहे. तर हे संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर टोटल 360 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती आणि यामध्ये काही विद्यार्थी ॲबसेंट पण होते. आपण पाहणार आहोत की यामध्ये किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे फिजिकल टेस्टसाठी. तर बघा मित्रांनो, याखाली लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे शारीरिक क्षमता चाचणीसाठी. तर बघा मित्रांनो, शिपाई या पदाकरिता शारीरिक क्षमता म्हणजे विशेष अर्हता चाचणी 18 नोव्हेंबरला होणार आहे आणि 21 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे, ठीक आहे. 18 ते 21 नोव्हेंबर शुक्रवारपर्यंत ही चाचणी चालणार आहे. सकाळी 10 वाजतापासून तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागेल. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, नागपूरच्या पत्त्यावर तुम्हाला उपस्थित राहावं लागेल. 18 ते 21 नोव्हेंबर या दरम्यान ही चाचणी चालणार आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण डॉक्युमेंट वगैरे काय काय न्यायचं आहे या ठिकाणी दिलेलं आहे. सदर उमेदवारात अशी सूचित करण्यात येते की जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, म्हणजे तुमच्याकडे यापैकी कुठलंही ओळखपत्र असेल ते तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. ओरिजिनल सोबत घेऊन जायचं आणि एक झेरॉक्स प्रत पण सोबत घेऊन जायची, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांचे नाव आलेले आहे, सीट नंबर, रजिस्ट्रेशन ID, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा आणि तुमची जे स्पेशल स्किल टेस्ट केव्हा होणार आहे, फिजिकल फिटनेसची तारीख दिलेली आहे आणि टाईम दिलेला आहे, ठीक आहे. आपल्या तारखेवर वेळेवर हजर राहायचं, एक तास अगोदर जायचं दिलेल्या पत्त्यावर. 18 तारखेला या ठिकाणी विद्यार्थ्याची यादी जाहीर केलेली आहे, 18 तारीख, ठीक आहे. तर 18 तारखेला 60 विद्यार्थी आहे. नंतर 19 तारखेला पण या ठिकाणी जाहीर केलेली यादी.
19 तारखेला पण 60 विद्यार्थी आहे. 20 तारीख, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबरला पण 60 विद्यार्थी बोलावलेले आहेत. आणि शेवटी 21 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबरला पण या ठिकाणी 80-83 विद्यार्थी बोलावले आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची आणि दिलेल्या तारखेवर दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. तर तुम्हाला ह्या यादी डाउनलोड करायचं असेल तर bombayhighcourt.nic.in या साईटवर जायचं. त्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे खाली खाली यायचं पिऊन. ठीक आहे, तर पिऊनवर या ठिकाणी दिसलं, खाली आलं तर या ठिकाणी दोन्ही याद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत ड्रायव्हरची, ठीक आहे, चालकची. तर चालकची पण यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर ही यादी जी आहे result of the driving test, जी तुमची ड्रायव्हिंग टेस्ट झालेली होती 27 ते 31 ऑक्टोंबरला, त्यांचा निकाल अगोदर या ठिकाणी बघून घ्या. ठीक आहे, जे काही तुमची ड्रायव्हिंग टेस्ट झालेली होती त्यांचा निकाल, सीट नंबर, रजिस्ट्रेशन ID आणि तुमचं नाव, पदाचं नाव स्टाफ कार ड्रायव्हर, तर तुम्हाला किती मार्क्स मिळाले 10पैकी हे दिलेलं आहे. तर 96 विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली होती ड्रायव्हिंग टेस्टसाठी. तर आता याच्या आधारावर तुमची कागदपत्र तपासणी होणार आहे आणि या ठिकाणी 78 विद्यार्थी निवडलेले आहे. ठीक आहे, ते 78 विद्यार्थी बघा कोणते आहे. तर हे 78 विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी आलेले आहे. ठीक आहे, 78 विद्यार्थी तुमचं नाव या ठिकाणी असेल, या लिस्टमध्ये असेल, तुम्हाला काय करावं लागेल बघा. तर तुमची आता कागदपत्र पडताळणी होणार आहे. हे होणार आहे 21 नोव्हेंबरला 1 वाजतापासून. लक्षात ठेवा, 21 नोव्हेंबर 1 वाजतापासून कार्मिक मुंबई उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई, 5वा मजला, नवीन मंत्रालय इमारत, GD रुग्णालय आवार, लोकमान्य टिळक मार्ग, मुंबई या पत्त्यावर तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी आता जावं लागेल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 21/4/2025मधील कलम क्रमांक 1 ते 13नुसार नमूद केलेले सर्व कागदपत्रे. तर तुम्हाला आता जाहिरात पाहावं लागेल. जाहिरातमध्ये जे 1 ते 13 कागदपत्रे नमूद केलेले आहे त्यांचे तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन जावं लागेल आणि त्याचेच झेरॉक्सप्रती घेऊन जावं लागेल, 2 संच सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंटसोबतच घेऊन जायचे, पण त्याचे 2 सेट तयार करायचे सेल्फ अटेस्टेड करून. आणि या ठिकाणी काही नावामध्ये बदल असेल तुमच्या तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्रसोबत घेऊन जावं लागेल आणि ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला आधार कार्ड वगैरे घेऊन जावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, सूचना दिलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करायचे. जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र होईल त्यामध्ये एकाच तीनप्रमाणे मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित वाचायची, तुमचं नाव असेल तर दिलेल्या तारखेवर हजर राहायचं. ठीक आहे, दोन्ही PDF तुम्हाला या साईडवर उपलब्ध केला जाईल किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.